नमस्कार आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद, वडीलधारी मंडळी आणि माझे प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी प्राप्ती विवेक चिद्रावार, ऑक्सफोर्ड ग्लोबल स्कूल, नांदेड येथील नवीन शिकणारी विद्यार्थिनी. आज मला गांधी विचार आणि आजचा युवक या विषयावर माझे मत मांडण्याची संधी मिळाली, त्याबाबत मी आभारी आहे. बोलण्यापेक्षा कृती अधिक महत्त्वाची असते, हे महात्मा गांधींचे एक विचारप्रेरित वाक्य आहे, जे आजही तितक्याच ताकदीने आपल्याला अंतर्मुख करतं. महात्मा गांधी केवळ स्वातंत्र्य संग्रामाचे एक महान नेता नव्हते, तर ते अहिंसा, सत्य, स्वावलंबन, संयम आणि साधेपणाचे प्रतीक होते. आजच्या आजच्या काळात त्यांनी आपल्या जीवनात जो विचार आणि जीवनशैली स्वीकारली, ते आजच्या तरुणांसाठी एक दीपस्तंभ आहे. आजच्या युवकांनी महात्मा गांधींच्या विचारांना अंगीकार करणे खूप महत्त्वाचे आहे. महात्मा गांधींनी सांगितलेले सत्य, अहिंसा आणि समाजासाठी निस्वार्थ सेवा ही आजही लागू आहे आणि युवकांनी आपल्या जीवनात त्याचा स्वीकार करायला हवा. आजचा युवक ही देशाची खरी ताकद आहे. युवकांचे मन सतत नवीन शिकण्यास उत्सुक असतं, नवीन विचारांना स्वीकार नवीन विचार स्वीकारण्यास तयार असतं. पण या तंत्रज्ञानाच्या युगात अनेकदा आपण पाहतो की युवकांचे मन भरकटलेले दिसतात. त्यावेळी गांधीजींचे विचार त्यांना योग्य दिशा दाखवण्यास मदत करतील. सत्य आणि प्रामाणिकपणा. आजच्या काळात खोटेपणा आणि फसवणूक खूप प्रमाणात वाढत आहे. गांधीजींनी सत्य हे आपल्या जीवनाचे अंतिम ध्येय मानले आणि युवकांनी पण सत्य आणि प्रामाणिकतेच्याच मार्गाने चालले पाहिजे. बऱ्याचदा खोटेपणा आणि अप्रामाणिकतेने मिळवलेल्या गोष्टी फार काळ टिकत नाहीत. सभोवताली अशी अनेक जण आपण पाहतो जे आत्मनिर्भरतेची कास धरून लवकरात लवकर यशस्वी होतात, पण ह्यांचे यश आपल्यासारखे निरागसांना भुरळही घालते. पण त्या व्यक्तींच्या अंतर्मनाला ते नेहमीच बुजते. अशी व्यक्ती जास्त काळ या प्रकाराचे यश, ऐश्वर टिकू शकत नाही. म्हणूनच गांधीजी आपल्याला सांगतात की सत्य आणि प्रामाणिकतेने मिळवलेले यश चिरायू असते आणि व्यक्तीचा आत्मसन्मान वाढवते. अहिंसा केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आणि सामाजिक अहिंसेचे पालन करणे आज अत्यंत गरजेचे आहे. द्वेष, तिरस्कार याला बाजूला ठेवून प्रेम आणि सहकार्य वाढवणे हे गांधी विचार आजही लागू आहेत. अहिंसेचे भोक्ते असणारे आपले राष्ट्रपिता शुद्ध शाकाहार अवलंबनाचा आग्रह धरतात. आज आपल्याला त्याचे महत्त्व दिसते. शुद्ध शाकाहारी माणसांची वृत्ती कमी तापसी असते, ते सात्विक विचारांचे असतात. म्हणूनच अहि म्हणूनच शिवाय अहिंस अहिंसेचे तत्व अंगीकारले तर नक्कीच समस्त समस्त समाज स्वस्थ आणि सुदृढ राहण्यास मदत होईल. आत्मनिर्भरता. गांधीजींनी स्वदेशी आणि आत्मनिर्भरताचा पुरस्कार केला. मला ही बाब नमूद करताना अभिमान वाटतो की आज युवकांकडे एक नवीन उमेद आहे आणि त्यांची दिशा तेच ठरवत आहेत. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदींनी युवा युवकांना माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदींनी नव्या उमेदांच्या विचारांना स्थायी रूप देऊन मागच्या पाच वर्षात मागच्या पाच वर्षात पंचवीस पंचवीस लाखहून अधिक छोट्या मोठ्या उद्योगांना प्रोत्साहित केले आणि आणि युवकांना आत्मनिर्भरतेच्या आत्मनिर्भरतेच्याकडे वळण्याचा सिंहाचा वाटा उचललेला आहे. महात्मा गांधीचे विचार केवळ भूतकाळ नव्हे तर वर्तमान आणि भविष्यासाठीही मार्गदर्शक आहे. म्हणूनच जर आजचा युवक महात्मा गांधींच्या विचारांना आत्मसात करेल तर तो नक्कीच केवळ स्वतःचं नाही तर देशाचंही भविष्य उज्ज्वल करेल. म्हणूनच आजच्या युवकांनी मोबाईल आणि सोशल मीडियामध्ये न राहता महात्मा गांधींच्या विचारांना आत्मसात करत हे करेल तर तो नक्कीच केवळ स्वतःचं नाही तर देशाचंही भविष्य उज्ज्वल करेल. तुमचा आयुष्याचा तुमचाच संदेश असावा. ह्या गांधीजींच्या विचारास अनुरूप जीवन जगण्यासाठी चला आपण सगळेजण एक पाऊल पुढे टाकूया. धन्यवाद.